अरे भाऊ, अरे कुठं निघाला?
हा. गावाला. इलेक्शन आहे ना, फुकटची गाडी आहे, वरून 1000 रुपये पण भेटतायत, तर येतो चक्कर मारून.
अरे हिथंच तर चुकतं ना आपलं. अरे गावाला रोजगार नाही म्हणून 200-300 किलोमीटर लांब आपण इथं नवी मुंबईत आलो कामधंद्याला. हा? आता आपली पोरं बाळा बी इथंच शिकतात ना. आता तुझ्या माझ्यासारख्याला, आपल्यासारख्या साधारण माणसाला उद्या कामधंद्यामध्ये, पोराच्या शिक्षणात, कुटुंबामध्ये कुठल्या आरोग्याची अडचण निर्माण झाली तर कोणाकडे जायचं मदत मागायला? अरे 25 वर्षांनी संधी आली आपल्या मातीतल्या आपल्या हक्काच्या माणसाला निवडून द्यायची, आणि तू गावाला निघाला.
खरंय तुझं, पण कोणाला निवडून द्यायचं?
कोणाला म्हणजे आपल्या हक्काच्या माणसाला, अंकुश कदम यांनाच निवडून द्यायचं.
वय वय वय, आता या वारीला गावी नाही, कारण हा एक लढा आपल्यासाठी आणि आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी.
हा, कारण बदल हवा चेहरा नवा, नवी मुंबईला आता अंकुशच हवा.
बदल हवा तर चेहरा नवा, नवी मुंबईला आता अंकुशच हवा.
ज्यांना मनावर घेतलाय ताबा त्यांना म्हणतात अंकुश बाबा. ज्यांना मनावर घेतलाय ताबा त्यांना म्हणतात अंकुश बाबा.